नमस्कार. आज आपण घड्याळांच्या विश्वात जरा डोकावूया.
नमस्कार.
आपलं लक्ष असेल दोन खास प्रकारांवर, ऑटोमॅटिक आणि कायनेटिक घड्याळ. म्हणजे गेल्या काही वर्षांत यांची लोकप्रियता खूप वाढली आहे.
हो, अगदी. खूप ऐकायला मिळतं यांच्याबद्दल.
आणि आपल्या या चर्चेचा आधार आहे एच टू हब वेबसाईटवरचा एक लेख. त्यात छान तुलना केली आहे या दोन्ही प्रकारांची.
अच्छा.
तर आज आपलं उद्दिष्ट आहे की समजून घेऊया नक्की फरक काय आहे, ही घड्याळं काम कशी करतात, काय वैशिष्ट्ये आहेत त्यांची, आणि महत्त्वाचं म्हणजे कोणासाठी काय चांगलं, नाही का?
हो, नक्कीच. सुरुवात करूया, कारण अनेकांना हे शब्द माहिती असतात, ऑटोमॅटिक, कायनेटिक, पण नेमका फरक काय हे जरा हम्म, गोंधळात टाकणारं असू शकतं.
बरोबर. तर मग सुरुवात करूया त्यांच्या कामाच्या पद्धतीपासून. म्हणजे लेखात म्हटलंय की दोन्ही प्रकारची घड्याळं वापरणाऱ्याच्या हालचालीतून ऊर्जा मिळवतात, एका लहान वजनामुळे.
हो, रोटरमुळे.
हो, रोटर. पण इथून पुढे त्यांचे मार्ग वेगळे होतात, बरोबर?
अगदी बरोबर. ऑटोमॅटिक घड्याळं जी आहेत ती म्हणजे पारंपरिक मेकॅनिकल घड्याळांचाच एक प्रकार.
अच्छा.
खास करून जी लक्झरी घड्याळं असतात ना, त्यात हे तंत्रज्ञान जास्त दिसतं. आणि त्यांची खासियत काय, तर त्यांना बॅटरी लागत नाही.
अजिबात नाही.
पूर्णपणे मेकॅनिकल.
हो, पूर्णपणे मेकॅनिकल ऊर्जेवर चालतात.
मग हे चालतं कसं नक्की? म्हणजे हालचालीतून ऊर्जा कशी मिळते?
तर जेव्हा आपण घड्याळ घालतो ना, तेव्हा आपल्या मनगटाच्या साधा हालचाली होतात, चालताना, काम करताना.
हो.
त्यामुळे काय होतं, आतमध्ये एक अर्धचंद्राकृती वजन असतं.
तोच रोटर.
तो फिरायला लागतो.
ओके.
आणि हा रोटर फिरला की तो घड्याळाची मुख्य स्प्रिंग, म्हणजे मेन स्प्रिंग, तिला हळूहळू आवळतो, म्हणजे वाइंड करतो.
हं. अच्छा.
जसं आपण खेळण्याला चावी देतो तसं काहीसं.
अगदी तसंच. ती स्प्रिंग ऊर्जा साठवते आणि मग ती हळूहळू सोडून घड्याळाचे काटे फिरवते. सगळं मेकॅनिकल.
म्हणजे जोपर्यंत आपण घड्याळ नियमित वापरतोय, हालचाल करतोय, तोपर्यंत ते आपोआप चालू राहतं.
हां. हां. बरोबर.
पण समजा ठेवून दिलं, दोन तीन दिवस घातलंच नाही, मग?
हां. मग मेनस्प्रिंगमधली साठवलेली ऊर्जा संपते आणि घड्याळ बंद पडतं.
आणि मग परत सुरू कसं करायचं?
मग त्याला क्राऊन असतो ना बाजूला, तो वापरून हाताने वाइंड करावं लागतं. परत चावी द्यावी लागते थोडक्यात.
ओके, म्हणजे हाताळणी आहे थोडी.
हो. आणि ह्याच मेकॅनिकल रचनेमुळे लेखात एक मुद्दा येतो बघा, तो म्हणजे देखभालीचा.
हां, बरोबर.
आतमध्ये खूप लहान लहान गिअर्स असतात, बारीक भाग असतात.
हो.
त्यांना स्मूथ चालण्यासाठी वेळोवेळी स्वच्छता लागते, लुब्रिकेशन म्हणजे तेलपाणी करावं लागतं.
अच्छा.
आणि धातूचे भाग असल्यामुळे गंजण्यापासून पण बचाव करावा लागतो. त्यामुळे लेखाच्या सुरुवातीला असं म्हटलंय की मेकॅनिकल भागांमुळे देखभालीची गरज असू शकते.
ठीक आहे, ही झाली ऑटोमॅटिकची गोष्ट. आता कायनेटिक घड्याळांकडे वळूया.
हां.
ती कशी वेगळी आहेत?
कायनॅटिक इथे काय आहे की मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक तंत्रज्ञानाचा संगम आहे.
अच्छा, कसा?
सुरुवात ऑटोमॅटिक सारखीच, म्हणजे अ, वापरणाऱ्याच्या हालचालीमुळे आतला रोटर फिरतो, ऊर्जा तयार होते.
ठीक आहे.
पण इथला फरक महत्वाचा आहे. ही तयार झालेली ऊर्जा, जी विद्युत ऊर्जा असते, ती थेट मेकॅनिकल स्प्रिंगला जात नाही.
मग कुठे जाते?
ती एका लहानशा एनर्जी स्टोरेज डिव्हाइसमध्ये साठवली जाते. तुम्ही समजा एक छोटी रिचार्जेबल बॅटरी किंवा कपॅसिटर.
हो हो म्हणजे इथे ऊर्जा साठवली जाते.
अगदी. आणि याचा फायदा काय, तर ऑटोमॅटिक सारखं घड्याळ दोन तीन दिवस नाही वापरलं तरी ते लगेच बंद पडत नाही.
अरे वा!
कारण ते साठवलेल्या विद्युत ऊर्जेवर चालू शकतं. काही मॉडेल्समध्ये तर ही ऊर्जा कित्येक महिने पुरते.
महिने? म्हणजे पॉवर रिझर्व्ह खूप जास्त असतो.
हो, खूप जास्त असू शकतो. आणि जेवढी तुम्ही जास्त हालचाल कराल, तेवढी जास्त ऊर्जा साठवली जाईल. म्हणजे जे लोक खूप ॲक्टिव्ह असतात त्यांच्यासाठी हे घड्याळ सतत चार्ज होत राहतं.
म्हणजे ऑटोमॅटिक पूर्ण मेकॅनिकल, तर कायनेटिक म्हणजे मेकॅनिकल मोशनचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये रूपांतर करून साठवणूक. बरोबर?
परफेक्ट, अगदी बरोबर.
आता एक महत्वाचा मुद्दा, टिकाऊपणा. लेखात असं म्हटलंय की योग्य काळजी घेतली तर हे दोन्ही प्रकार क्वार्ट्ज किंवा डिजिटल घड्याळांपेक्षा जास्त काळ टिकू शकतात. हे खरं आहे का?
अम, बघा, या विधानाला आधार आहे. ऑटोमॅटिक घड्याळं जर तुम्ही त्यांची नीट सर्व्हिसिंग केली तर अनेक दशकं टिकू शकतात.
खरंच?
दशकं.
हो.
कारण त्यांची मूळ रचनाच टिकाऊ असते. भाग बदलता येतात, दुरुस्त करता येतात.
ओके.
कायनेटिकमध्ये जरी इलेक्ट्रॉनिक भाग असला, म्हणजे तो कॅपॅसिटर किंवा बॅटरी, तरी त्याची रचना पण दीर्घकाळ चालण्यासाठीच केलेली असते. क्वार्ट्झमध्ये कसं बॅटरी संपते किंवा कधीकधी सर्किट खराब होतं, जे दुरुस्त करणं महाग किंवा अवघड ठरतं.
हो, ते आहे.
या उलट ऑटोमॅटिक आणि कायनेटिक ही रिपेरेबल म्हणजे दुरुस्त करता येण्याजोगी मानली जातात. त्यामुळे ती जास्त काळ टिकू शकतात असं म्हणायला हरकत नाही. पण हो, काळजी हा शब्द खूप महत्वाचा आहे इथे. नियमित देखभाल गरजेची आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं आहे. नुसतं विधान नाही, तर त्यामागचं कारण पण कळलं. आता जरा उदाहरणांकडे वळूया लेखातल्या, त्याने अजून क्लिअर होईल. ऑटोमॅटिकची काय उदाहरणं दिली आहेत?
हो, उदाहरणं बघूया. पहिला आहे Seiko Prospex S P B three four four J one. हे टिपिकल डायव्हर स्टाईल घड्याळ आहे.
म्हणजे पाण्याखाली वापरण्यासाठी?
हो, मजबूत स्टेनलेस स्टील केस, ब्रेसलेट, गडद निळा डायल आणि दोनशे मीटर वॉटर रेझिस्टन्स, म्हणजे पोहताना किंवा स्कुबा डायव्हिंगला पण चालतं.
अरे वा!
आणि आतमध्ये ऑटोमॅटिक मुव्हमेंट आहे, जी तुमच्या हालचालींवर चालते. आणि विशेष म्हणजे यावर सफायर क्रिस्टल ग्लास आहे.
ते स्क्रॅच होत नाही पटकन, बरोबर?
अगदी. त्यामुळे खडबडीत वापरातही घड्याळ नवीन दिसतं. हे म्हणजे ज्यांना टिकाऊ, भरवशाचं, जरा ॲडव्हेंचरसाठी घड्याळ हवंय त्यांच्यासाठी उत्तम.
छान उदाहरण आहे. आणि दुसरं ऑटोमॅटिक?
दुसरं जरा वेगळं आहे, मासराटी स्पीडा.
R eight two three one four double zero one.
Maserati, car बनवणारी कंपनी.
हो, तीच. तर हे घड्याळ पण त्या स्पोर्ट्स कारच्या वेगाचं आणि स्टाईलचं प्रतीक आहे असं लेखात म्हटलंय.
इंटरेस्टिंग.
याची खासियत आहे स्केलेटन डायल, म्हणजे डायलच्या काही भागांमधून आतली मेकॅनिकल यंत्रणा काम करताना दिसते.
अच्छा, म्हणजे आतले गिअर्स वगैरे दिसतात.
हो, ते मेकॅनिकल घड्याळाचं सौंदर्य दाखवतं. हे शंभर मीटर वॉटर रेझिस्टंट आहे आणि यावरही सफायर क्रिस्टल आहे. हे कदाचित अशा व्यक्तीला आवडेल ज्याला मेकॅनिकल गोष्टींची, त्या कलेची आवड आहे आणि एक स्टाईल स्टेटमेंट हवं आहे.
बरोबर. एक एकदम फंक्शनल, दुसरं जास्त कलात्मक. दोन्ही ऑटोमॅटिक, पण किती वेगळे. मस्त. आता कायनेटिकची उदाहरणं कोणती आहेत?
कायनेटिकसाठी पहिलं उदाहरण आहे Seiko Premier S N P शून्य अठ्ठ्याण्णव पी एक. हे कायनेटिक परपेच्युअल आहे.
कायनेटिक परपेच्युअल म्हणजे काय?
कायनेटिक म्हणजे हालचालीवर चालणारं, हे तर आपल्याला माहीत आहे. परपेच्युअल म्हणजे यातलं जे कॅलेंडर आहे ना, ते दोन हजार एकवीस पर्यंत किंवा काही मॉडेल्समध्ये अजून पुढच्या वर्षांपर्यंत आपोआप ॲडजस्ट होतं. म्हणजे महिन्याचे दिवस, लीप इयर, सगळं आपोआप.
अरे वा, म्हणजे तारीख बदलायची कटकट नाही.
अजिबात नाही, खूप सोयीचं आहे. यात पण hundred meter water resistance, sapphire crystal आणि तारीख डिस्प्ले आहेच. लेखात म्हटलंय की हे प्रवासासाठी, बाहेरच्या कामांसाठी उत्तम आहे, कारण चार्ज होत राहतं आणि कॅलेंडरची चिंता नाही.
हे खरेच खूप प्रॅक्टिकल वाटतंय.
हो, तंत्रज्ञान आणि सोय यांचा मस्त मिलाफ आहे.
आणि अजून एक कायनेटिक मॉडेल होतं ना?
हो, Seiko Premier S N P one six three one P. हे पण याच सिरीजमधलं आहे, त्यामुळे फीचर्स बऱ्यापैकी सारखे आहेत. Kinetic movement, hundred meter water resistance, sapphire crystal.
मग यात काय वेगळं?
याबद्दल लेखात एक विशेष नोंद आहे की हे आश्चर्यकारकपणे परवडणाऱ्या किमतीत प्रभावी गुणवत्ता देतं.
अच्छा, म्हणजे कदाचित हे कायनेटिक तंत्रज्ञान थोडं जास्त ॲक्सेसिबल करतं बजेटच्या दृष्टीने.
हो, तसा अंदाज बांधता येतो. ज्यांना कायनेटिकचे फायदे हवे आहेत पण किंमतही महत्वाची आहे, त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय असू शकतो.
तर या उदाहरणांवरून आणि आधीच्या चर्चेवरून एक चित्र उभं राहतंय खरं. ऑटोमॅटिक आणि कायनेटिक दोन्हीची स्वतःची जागा आहे. पण आता निवड करायची असेल तर काय विचार करायचा? लेखाचा निष्कर्ष काय म्हणतो?
लेखाच्या निष्कर्षात काही मुद्दे पुन्हा सांगितले आहेत. पहिला, ऊर्जेचा वापर. ऑटोमॅटिक फक्त हालचालीवर किंवा वाइंडिंगवर चालतं, तर कायनेटिक हालचालीतून मिळालेली ऊर्जा वापरतं आणि साठवून पण ठेवतं.
हो.
त्यामुळे कायनेटिक घड्याळ न घालताही जास्त काळ चालू राहतं. हा मोठा फरक आहे.
बरोबर.
पण इथेच लेखाच्या निष्कर्षात एक थोडा गोंधळात टाकणारा मुद्दा येतो, ज्याबद्दल आपण आधी बोललो होतो.
कोणता मुद्दा?
निष्कर्षात असं म्हटलंय की ऑटोमॅटिकला कमी देखभालीची गरज असते, पण ती वेळेच्या बाबतीत कमी अचूक असू शकतात.
अच्छा, कमी देखभाल. आपण तर मगाशी लुब्रिकेशन वगैरे बोलत होतो.
हो ना. आणि पुढे म्हटलंय की कायनेटिकला जास्त देखभालीची गरज असते, पण ती जास्त अचूक वेळ देतात.
हे खरंच विरोधाभास आहे.
म्हणजे सुरुवातीला म्हटलं की ऑटोमॅटिकला तेल पाणी लागतं आणि आता निष्कर्ष म्हणतो कमी देखभाल, आणि कायनेटिकला जास्त देखभाल का लागेल? त्यात तर मेकॅनिकल भाग कमी वाटत होते.
बरोबर, हा विरोधाभास लेखातच आहे. आता कमी देखभाल म्हणताना त्यांचा उद्देश कदाचित बॅटरी बदलावी लागत नाही हा असेल क्वार्ट्सच्या तुलनेत.
असू शकतं.
आणि कायनेटिकला जास्त देखभाल म्हणताना कदाचित भविष्यात तो कॅपॅसिटर किंवा रिचार्जेबल बॅटरी बदलावी लागण्याची शक्यता त्यांनी गृहीत धरली असेल.
होऊ शकतं, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तूंची एक लाईफ असते.
हो, किंवा असंही असेल की ऑटोमॅटिकची नियमित सर्व्हिसिंग, जी दर पाच सात वर्षांनी करावी लागते, ती कायनेटिकच्या संभाव्य दुरुस्तीपेक्षा वेगळ्या प्रकारची देखभाल मानली जाते असेल. लेखात हे स्पष्ट होत नाहीये.
म्हणजे वाचकानं किंवा खरेदीदारानं हा मुद्दा जरा तपासून बघायला हवा.
नक्कीच. पण वेळेच्या अचूकतेबद्दल जे म्हटलंय ते मात्र खरं आहे. मेकॅनिकल घड्याळं म्हणजे ऑटोमॅटिक, ती क्वार्ट्ज इतकी अचूक नसतात. दिवसाला काही सेकंड पुढे मागे होऊ शकतात.
हो, ते मेकॅनिकलचं नेचर आहे.
तर कायनॅटिक, कारण ते इलेक्ट्रॉनिक सर्किट वापरतं वेळ दाखवण्यासाठी, ते क्वार्ट्सप्रमाणेच खूप अचूक वेळ देतं.
हा महत्वाचा फरक आहे अचूकतेचा. तर लेखातील माहिती कधीकधी संदिग्ध असू शकते, हेही लक्षात ठेवायला हवं.
अगदी.
पण अ, जर आपण किंमत आणि मुख्य गरज यानुसार विचार केला तर लेखाचा शेवटचा सल्ला काय आहे? कोणासाठी काय योग्य?
लेखाचा सूर असा आहे की बघा, जर तुम्हाला पारंपरिक मेकॅनिकल घड्याळाचा फील हवा असेल,
म्हणजे ते आतलं टिकटिक ऐकण्याचं वगैरे.
हो, ते मेकॅनिकल चालणं बघण्याचा, अनुभवण्याचा आनंद घ्यायचा असेल, बॅटरीची कटकट नको असेल आणि कदाचित बजेट थोडं कमी असेल, तर ऑटोमॅटिक एक उत्तम पर्याय आहे. त्यात एक कला आहे.
बरोबर.
पण जर वेळेची अचूकता तुमच्यासाठी खूप जास्त महत्वाची असेल,
म्हणजे अगदी सेकंदांपर्यंत बरोबर वेळ हवी असेल.
हो, आणि घड्याळ रोज नाही घातलं तरी ते कित्येक दिवस किंवा महिने चालू राहावं असं वाटत असेल, म्हणजे पॉवर रिझर्व्ह जास्त हवा असेल,
हो, कायनेटिकसारखं.
आणि त्यासाठी थोडे जास्त पैसे मोजायला तुम्ही तयार असाल, तर कायनेटिक घड्याळ जास्त योग्य ठरू शकतं. ते आधुनिक आहे, सोयीचे आहे.
म्हणजे निवड ही शेवटी प्रत्येकाच्या गरजेवर, आवडीनिवडीवर आणि बजेटवर अवलंबून आहे.
अगदी तसंच. दोन्ही तंत्रज्ञानं त्यांच्या जागी उत्तम आहेत. ऑटोमॅटिक म्हणजे शुद्ध यांत्रिक किमया.
आणि कायनेटिक म्हणजे मेकॅनिकल ऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक कार्यक्षमतेचा संगम.
बरोबर.
तर ही होती ऑटोमॅटिक आणि कायनेटिक घड्याळांच्या जगातली आपली सफर, जी एच टू हबच्या लेखावर आधारित होती. आशा आहे की ऐकणाऱ्यांना यातून या दोन्ही प्रकारांमधला फरक, त्यांचे फायदे तोटे आणि त्यामागचं तंत्रज्ञान समजायला मदत झाली असेल.
नक्कीच झाली असणार. घड्याळ निवडताना या माहितीचा नक्कीच उपयोग होईल.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक छोटा विचार सोडून जातो. आपण ऑटोमॅटिक मेकॅनिकल ऊर्जा आणि कायनेटिक मेकॅनिकल ते इलेक्ट्रिकल ऊर्जाबद्दल बोललो, पण जगात सगळ्यात जास्त वापरली जाणारी घड्याळ कोणती? तर ती आहेत क्वार्ट्ज.
हो, अगदी, जी थेट बॅटरीवर चालतात.
बरोबर. आता विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की ही क्वार्ट्ज घड्याळं ऑटोमॅटिक आणि कायनेटिकपेक्षा नक्की कशी वेगळी आहेत?
अचूकतेत, टिकाऊपणात, किमतीत, देखभालीत ती कुठे उभी राहतात आणि त्यांचे असे कोणते फायदे आहेत की ती इतकी प्रचंड लोकप्रिय झाली आहेत, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.